वडमाळ आणि खैरासवाडीतील आदिवासी बांधवांना दिवाळी फराळ वाटप, मनसेचा स्तुत्य उपक्रम. मनसेचे जिल्हाध्यक्ष जितेंद्र पाटील यांच्या अध्यक्षतेखाली मनसे नेते दिलीप पाटील यांच्या नेतृत्वात मनसैनिकांनी एकत्र येत वडमाळ आणि खैरासवाडी येथील आदिवासी बांधवांना दिवाळी फराळ वाटप करून आदिवासी बांधवांची दिवाळी गोड केली आहे. खारपाडा येथील माजी सरपंच मोरेश्वर घरत, शंकर घरत, नरेश पाटील यांनी मनसेत जाहीर पक्षप्रवेश केला. यावेळी हर्षदा शिंदे यांची पाली सुधागडच्या महिला अध्यक्षपदी तर शोभना झुंजारराव यांची महिला उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. मनसेचा झेंडा प्रत्येक वाडी वस्तीपर्यंत पोहोचला पाहिजे, असे यावेळी जिल्हाध्यक्ष जितेंद्र पाटील म्हणाले. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.